श्रोते कसे असावेत? मधून मधून डुलक्या काढणारे असावेत का? मधून मधून मोबाईल पाहणारे असावेत का? तर नाही सांगितलं त्यांनी. श्रोते असावेत, श्रोत्यांनी मन एकाग्र करून श्रद्धेने कथा ऐकावी, भगवंताविषयी पूर्ण श्रद्धा ठेवावी आणि माझ्या स्वतःसाठीच भगवंतांनी हा एवढा मोठा खटाटोप केलाय. जे वक्ते आहेत त्यांना सुबुद्धी दिली आहे कथा सांगण्याची, या परिसरामध्ये कथा सांगण्याची सुबुद्धी दिली आहे, इथे एवढं लांब कोण गेलं असतं, हो की नाही? तर हा सगळा आपल्यासाठी भगवंतांनी योगायोग घडून आणलेला आहे असा भाव श्रोत्यांनी ठेवायला हवा. श्रोत्यांमध्ये जिज्ञासा असावी. जिज्ञासा नसेल तर मन एकाग्र होणार नाही की आता पुढे काय सांगणार आहेत, पुढे काय सांगणार आहेत, पुढे काय सांगणार आहेत, ते ऐकण्याची इच्छा असावी, ललक असावी, तर मन रमेल. श्रवणाचा काही परिणाम होणार नाही. जर मन एकाग्र नसेल तर श्रवणाचा काहीही परिणाम होत नाही. श्रोत्याच्या मनात कोणाविषयी मत्सर नसावा, नम्र भाव असावा. नम्र होऊन कथा ऐकावी. भगवंताच्या भेटीची तीव्र इच्छा, आतुरतेची भावना, दर्शनाची इच्छा असावी. शांततेने श्रोत्याने श्रवण करावे. म्हणजे ज्यावेळेला आपण कथा ऐकतो, भगवंताची कथा ऐकतो, त्यावेळेला केवळ आणि केवळ भगवंताची भक्ती, श्रद्धा एवढाच भाव असावा, बाकी कुठलाही दुसरा भाव असू नये. द्वेष, मत्सर, अहंकार, आपलं कर्तृत्व, आपण कोण, काय, कुठून आलो, कसे गेलो, आपलं स्टेटस, आपल्याकडे असणारा पैसा अडका, नथिंग, सगळं बाहेर सोडून यायचं. जसं मंदिरामध्ये आपण पादत्राण बाहेर काढतो, त्याचा अर्थच असा आहे की आपला अहंकार आपण बाहेर ठेवून आतमध्ये यायचं असतं. मग अहंकार बाहेर ठेवून आत आल्यानंतर आत काय शिल्लक राहणार आहे? काहीच नाही, हो ना. असं मोकळं होऊन यायचं असतं, रित होऊन यायचं असतं. जर आपण मोकळे होऊन आलो तर काहीतरी इथलं आपल्या आतमध्ये जाईल. सगळं भरून जर आपण घेऊन आलो तर सगळं वाहून जाईल. जसं बादली रिकामी असेल आणि नळ आपण सोडला तर ती भरते. आधीच पाणी भरलेली बादली आणि वरून आपण नळ सोडला तर काय होणार? पाणी वाहून जाणार. तसंच आहे की भगवंताची कथा जर आपल्याला ऐकायची असेल तर रित होता यायला हवं, मोकळं होता यायला हवं. आपलं जे काही संसारातले दुःख, व्याप सगळं आहे ते संसारात सोडून कुलूप लावून मग इकडं यायचं, ते घेऊन यायचे नाहीत.